होय रे, ते सगळं राहू दे, पण मला तुला एक विचारायचं, तू त्या आलियाकडनं का राखी बांधून घेत नव्हता? का तुझं आणि तिचं काहीतरी आहे? बोल की काय. अरे बोल की, का नव्हतं बांधून घेत? बोल की, मी कोणाला सांगणार आहे? सांग चल.
ए गप्पे, गावाची धुणं धुवायची बंद कर. हे कुत्र मेलं का? का ह्याची गाय आली का? ए, ती पोरगी पळून गेली का? का ह्यो पोरगा नापास झाला? खालच्या आईचं कोण मेलं, वरच्या आईचं कोण गेलं? शाळेत हिनं राखी बांधली नाही का? का ती आली नाही का? ह्याचं लपड हिच्यावर आहे का? का तिचं लपड त्याच्यावर आहे का? ए असले धंदे बंद कर, जरा अभ्यासात लक्ष दे. 4-5% जास्त पडले ना गावात बॅनर लागल. आई वडिलाला जरा अभिमान वाटेल, आपली पोरगी काहीतरी करते. असले धंदा करत जाऊ नको.
ए ढुंगण्या नरसाळ्या, तू मला असं बोलला? थांब, तुला आहे ना अजून करिश्माचा करिश्मा काय ना ते माहिती तुला ना दाखवतेच फक्त आता. नाही ना अख्ख्या शाळेत तुझा बाजार उठवला तर नावाची करिश्मा नाही.
ए तू निघ.
निघ, तू निघ, चल.
ए जा तू निघ, निघ. ए तू निघ, तुझ्या काय घर.
तू निघ.
ए तू निघ, शाळा काय तुझ्या घरची आहे वय?
हे बघ, माझ्या घरच्या शाळा नाही ना तरी तू नवीन आलाय, तू आलाय माझ्या शाळेत माकडा, चल घ्या.
अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
ए बाबा, मी काय बोलले नाहीये तुला. मी फक्त तुझ्यासोबत पाणी प्यायला आलेले. मला काय माहिती तुला एवढं बोलणार ती.
ढवळ्या शेजारी बांधला पावळ्या, वन नाही तर गुण लागलच की.